छत्रपति शिवाजी महाराज की जय. हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल Ashok Babar and Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आज आहे 19 फेब्रुवारी आणि दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो खूप थाटामाटात. कोरोनामुळे 2 वर्ष बंद होता, पण यावर्षी कोरोनाचे खूपसे नियम शिथिल असल्यामुळे आज खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातोय. तर आपल्याकडून आणि आपल्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम आपण शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन येऊया. तर चला तर प्रथम आपण जाऊया शिवाजी महाराजांना मानवंदना द्यायला. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं की आपण शिवाजी महाराजांना वंदन करून आलो आहोत, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर आता ह्याच दिवशी म्हणजे आज 19 फेब्रुवारीलाच आपण जिथे राहतो त्या सोसायटीची सत्यनारायणची पूजा पण आहे. आणि त्या पूजेमध्ये म्हणजे तुम्हाला माहिती आहे की सत्यनारायणची पूजा असली की खूप धमाल मस्ती पण असते. थोडे छोट्या छोट्या मुलांचे गेम्स, काही इव्हेंट्स आणि भजन वगैरे असणार आहे. आणि काही मुलांनी इथे मला माहिती पडलं आहे की काही मुलांनी इथे शिवाजी महाराज आणि अफजल खानाच्या भेटीचा आणि अफजलखन वधाचा पोवाडा तयार केला आहे आणि ते गाणार आहेत. भजन असणार आहे जे आपल्या सत्यनारायणच्या पूजेमध्ये असतंच आणि जेवणाचा वगैरे पण प्रोग्राम आहे. पूजा झाली आहे दुपारी, तर आता थोडेफार जे प्रोग्राम आहेत ते आपण बघूया आणि त्याचा आनंद घेऊया. आणि त्याआधी तुम्ही काल रात्री जे लहान मुलांचे गेम्स झाले ते पण बघा. तर चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आणि एन्जॉय करत असाल, जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता खाली जाऊया आणि पूजा बघूया.
जो पोशीदा है उसको दिखा रे तू, और जो गर्विदा है उसको डाले तू।
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करेल काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. त्यावेळी जीवा महाळा नावाचा एक मावळा होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला आमचा शिवा, होता जीवा म्हणून वाचला आमचा शिवा. शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर घरी, जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी.
खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्यला, खानाचा अभिमान मान्यला, कटरीचा वार केला, कटरीचा वार केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवाडा केलेला, पोटामंदी बिचवाडा केलेला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा पडलं पोटाला, टरा पडलं पोटाला. त्यांनी काढलं खानाचा पत्र, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेच्या घाट, पावन केला कृष्णेच्या घाट, लावली गुलामाची ही वाट, लावली गुलामाची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट ओ जी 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 जी, मराठी शाहीचा मांडला थाट ओ जी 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 जी, मराठी शाहीचा मांडला थाट ओ जी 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 जी.
माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्यावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
तर आता तुम्ही बघितलं की आज शिवजयंती साजरी झाली. आपण पण शिवाजी महाराजांना वंदन करून आलो आणि त्याचबरोबर आपल्या बिल्डिंगमधली सत्यनारायणची पूजाही संपन्न झाली. थोडेफार काही सांस्कृतिक कार्यक्रम होते तेही पूर्ण झाले. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि स्पेशली जर शिवाजी महाराजांचा पोवाडा आवडला असेल लहान मुलांनी सादर केलेला, तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि काय आवडलं काय नाही ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग असेच भेटू पुन्हा एकदा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.